जानेफळ पोलिसांचा भव्य रूट मार्च, उत्सव काळामध्ये शांततेचा संदेश. गणेश उत्सव तसेच ईद ए मिलाद या दोन महत्त्वपूर्ण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि नागरिकांमध्ये विश्वास व सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनात कर्तव्यदक्ष ठाणेदार अजिनाथ मोरे यांच्या नेतृत्वामध्ये जानेफळ पोलिसांनी देऊळगाव साखरशा आणि जानेफळ गावातून भव्य रूट मार्च काढला. यामध्ये ठाणेदार अजिनाथ मोरे यांच्यासह 3 पोलीस अधिकारी, जानेफळ पोलीस स्टेशनचे 15 अंमलदार, SRPFचे 20 अंमलदार, 30 होमगार्ड आणि 30 पोलीस व्हॅन असा ताफा या रूट मार्चमध्ये होता. गावातील प्रमुख मार्गावरून रूट मार्च शिस्तबद्ध पद्धतीनं काढण्यात आला. उत्सव काळामध्ये कोणीही खोट्या अफवा पसरवू नये, कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणारा प्रकार घडू नये, शांतता, बंधुता, सुरक्षितता या तीन मूल्यांचा आदर करून नागरिकांनी आनंद उत्सव साजरा करावा असं आवाहन ठाणेदार अजिनाथ मोरे यांनी यावेळी केले. एकनाथ सवडतकर, उपसंपादक, बुलढाणा उन्नती लाईव्ह करिता.